12, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, राहू.
ठीक है. ये मेरे लेबल के लिए फोटो वायरल कर रहा हूँ.
आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत. पाहू, दादांकडून माहिती करून घेऊ. दादा नमस्कार, काय आणलं होतं आपण?
बीट आणलं 1050.
काय भाव गेला दादा? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
12-13.
1200 1300. व्हेरायटी कोणती? सेंचुरी, फौजा, माहीत नाही. ठीक आहे, चला, thank you. बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. बाबा नमस्कार, काय आणलं होतं आज? बीट.
बीट बीट भाव काय गेले नाही, 1350 गेले.
काय भाव गेला? 1350. ठीक आहे, कमी जास्त चालू. तुमचं काय 1400 गेलं का? ओ नमस्कार सेठ, तुम्ही काय आणलं? नाही, ते पण आणतात ना. काय भाव विकली हो भेंडी आज?
भेंडी 550.
550 रुपये कॅरेट. किती? 13 किलो ना?
12-13.
12. धन्यवाद दादा. तुमचं किती गेलं म्हटलं बीट?
1400.
लेबल पाहू शकतो का? Thank पाहू शकता मित्रांनो, 1400 रुपये क्विंटल. आणि व्हेरायटी कोणती?
लालिमा.
लालिमा. नाही मग बाबा एकदम 1300 नाही नाही, 1350 रुपये क्विंटल. धरा. Thank you बाबा. बाबा नाराज नका हो. 2600. अच्छा, हे तर 29 आहे डायरेक्ट. 2900 रुपये क्विंटल घेवडा. दादा व्हेरायटी कोणती?
तुम्ही सांगताय ना.
नाही माहीत.
दुसरा
हे पण तुमचं आहे?
सीझन टाचा केवढा आहे तो?
सीझनटा. अच्छा. जास्तीत जास्त दादा बाजारभाव कुठपर्यंत झाले?
जास्त जास्त बाजार भाव झाले असेल 32-33 पर्यंत.
ते तुमचा काय भाव गेला?
3200.
3200. याची व्हेरायटी
सीझन कसा आहे? ए बात कोणाचं आहे रे?
सीझनटा.
ते बाबाचं.
ठीक आहे, चला, बरं आहे. लेबल पाहू शकतो का?
लेबल भाऊ.
3200 ना? ठीक आहे, धन्यवाद दादा.
त्याचा काढ ना फोटो त्याचा.
येतात आता पाहू द्या.
नाही घेतलं का हे?
1550 रुपये क्विंटल. नाही, मी घेतला नाही जरा. तो काय भाव गेला?
तो 18.
1800 रुपये क्विंटल. हा पण कुरमुराच आहे का? हा मामा, हा कुरमुराच. 1800 रुपये क्विंटल. 1500 रुपये क्विंटल.
1750 रुपये क्विंटल. हायेस्ट बाजार ना?
हा, आता इकडं हायेस्ट.
ठीक आहे, धरा. Thank you. हेच ना जे तुकडे झालेले आहेत गाजर.
कोण आहे शेतकरी? 2 किलो गेला.
हा बरं.
6000.
घेतोय होतो.
उष्णता आहे त्याच्यामध्ये म्हणून. 6005, 6010, 6050, 6050, 6050 नंदा सेट.
होतो ना मी तुमचा. माल बहुत भारी. हा, सारखा एक सारखा
हा, आलो. दादा नमस्कार. काय आणलं होतं आज?
हा.
आज काय आणलं?
शेपू, शेपू.
काय भाव गेली हो?
1100 रुपये.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
1500 पर्यंत.
1500. नाही आता म्हटलं ना 1100 म्हटलं काय लेबलचा विषय. 1160, 1150. ठीक आहे. कुठले गाव कोणतं दादा आपलं?
राम खेरवाडी, रामदास कतवारे.
ठीक आहे. तालुका?
निफाड.
निफाडून आले बा, एवढ्या दुरून आले घरी. अच्छा. मेथी आजचे बाजारभाव झालेले आहेत 100 ते 700 रुपये शेकडा. 700 रुपये शेकडा ना? जळगाव कत्री कोथिंबीर 700 रुपये शेकडा. गावठी कोथिंबीर 800 रुपये शेकडा. जास्तीत जास्त बाजार भाव 1300 रुपये शेकडा. लसूणची आवक पाहू शकता मित्रांनो, 800 ते 900 रुपये शेकडा.